Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Nostalgia. Nostalgiaचा मराठीत अर्थ घराची ओढ, आपल्या भूतकाळातील गोष्टीविषयी किंवा जीवनाविषयी वाटणारी ओढ, स्मृत्याकुलता, हुरहुर, माहेरोढ, मागच्या सुखद दिवसाची व्याकुळ करणारी आठवण, व्याकुळता होत आहे. Nostalgiaला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I felt nostalgia for my school days. दुसरा वाक्य आहे, Nostalgia is nothing but an attempt to re-experience the past. तिसरा वाक्य आहे, A wave of nostalgia came over him. चौथा आहे, The college reunion was a great nostalgia trip. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.